आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार प्राध्यापक रवींद्रजी चव्हाण, आज आताच आपलं ज्यांचं मार्गदर्शन झालं, या नगरीचे माजी नगराध्यक्ष मुगलाजी अण्णा सिरसेटवार त्यांचं उपोषण करते आज गेल्या सात दिवसापासून उपोषण करत आहेत. मिराबुद्दीन साहेब, जमलेले सर्व काँग्रेस पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते, जमलेले सर्व शेतकरी बांधव, या नगरीचे सर्व नागरिक बंधू आणि मित्रांनो, परवाच आक्रोश मोर्चाचं आयोजन माननीय मोगलाजी अण्णा सिरसटवार यांच्या नेतृत्वाखाली झालं. त्याची कल्पना माननीय खासदार रवींद्रजी चव्हाण आणि मला पुन्हा मला मला सुद्धा दिली होती. आम्हा दोघांनाही यायचं होतं, पण काही आपल्याच कामाच्या निमित्तानं या जिल्ह्यातले काही कामं मुंबईला असल्यामुळे आम्ही दोघंही मुंबईला असल्यामुळे येऊ शकलो नाही. पण आज मिराबुद्दीन साहेबांनी गेल्या सात वर्षापासून सात दिवसापासून अन्नाचं कण न खाता त्यांनी उपोषणाला बसलेला आहे आणि त्यांना भेट द्यावी आणि आपलं सर्वांचं म्हणणं ऐकून घ्यावं आणि आपल्या सर्व या आक्रोश रस्ता रोको जे आपण आपण केलात त्या रस्ता रोकोमध्ये आम्ही सामील व्हावं ह्या उद्देशानं आम्ही आज दोघंही इथं उपस्थित झालेलो आहोत. मी आपल्याला सांगू इच्छितो की या सरकारच्या माध्यमातून जर आपल्याला विचार करायचा असेल तर गेल्या या दोन महिन्यापासून आपल्या या जिल्ह्यामध्ये म्हणून मराठवाड्यामध्ये निसर्गानं अवकृपा केली, निसर्गाचं संकट आपल्यावर आलं आणि शेतकरी हवालदिल झाला. शेतकरी नुसता हवालदिल झाला नाहीच, आपल्या ग्रामीण भागात असेल किंवा शहरी भागामधले प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या काँग्रेस पक्षाकडून विविध ठिकाणी उपोषण करण्याचा मार्ग असेल किंवा धरणं धरण्याचा मार्ग असेल, रस्ता रोको करण्याचा प्रश्न असेल, हे सर्व गोष्टी अवलंबल्या जात आहेत. आणि त्याच पद्धतीचा एक मार्ग म्हणून आपण आपल्या देगलूर काँग्रेस कमिटीच्या वतीने सुद्धा आपण अवलंबला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. आणि आपल्याला सांगू इच्छितो की या शेतकऱ्याच्या या सरकारच्या माध्यमातून आपण शेतकऱ्याला दिलासा द्यावा म्हणून आम्ही रवींद्र चव्हाण यांनी परवाच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यांनी मागणी मांडली. काँग्रेस पक्षाकडून आमची मागणी आहे की आमचं साडेआठ हजारावर आमचं काही भागणार नाही, आपल्याला हेक्टरी साडेआठ हजार रुपये देण्याचं सरकारनं डिक्लेअर केलं, पण यापेक्षा आमची पुढची मागणी अशी आहे की आपण कमीत कमी नुकसान भरपाई म्हणून अनुदानाच्या स्वरूपामध्ये पन्नास हजार रुपये तुम्ही मागितलं असाल की पन्नास हजार रुपये शेतकऱ्याला मिळाले पाहिजे. आणि त्याचबरोबर आपल्या या शहरामधले प्रश्न आहेत, आता मोगलाजांना सांगितल्याप्रमाणे एम एस सी बीचा विषय असेल, एम एस सी बीचं खातं उजेड असं सांगते ना, सर्व अंधारात चाललंय त्यांच्याकडे, त्यामुळे अंधाधुंद कारभार एम एस सी बीमध्ये असेल, त्याचबरोबर महसूलमध्ये असेल, पंचायत समितीमध्ये असेल, नगरपालिकेमध्ये असेल, प्रत्येक ठिकाणी आज मला खासदार साहेबाला या निमित्तानं विनंती करायचं आहे की हे माणसं उगाच रस्त्यावर उन्हामध्ये बसले नाहीत. एवढे जेव्हा उन्हामध्ये जेव्हा माणसं बसले तर याच्या पोटामध्ये आग आहे, म्हणून हे उन्हामध्ये आग सहन करून बसलेले आहेत. आणि त्यासाठी आपल्याला विनंती आहे की आपण माननीय उपजिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या सर्व अधिकाऱ्यांना आपण बोलावून घ्या, झडकून सांगा. थोडं आपले खासदार साहेब मऊ आहेत, सोबर आहेत, त्यामुळे थोडंसं तुम्हाला मी सांगू इच्छितो की मी जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून, काँग्रेस जनांच्या सर्वांच्या भावना म्हणून सर्वांची इच्छा आहे की आपण थोडं जोरात बोलून सर्व अधिकाऱ्याला आपण थोडं धारेवर धरा आणि आमच्या या गरीब माणसाच्या पदरामध्ये न्याय देण्याची भूमिका करा, हेही भावना काँग्रेस जनांच्या वतीने आपल्याकडे व्यक्त करू इच्छितो. आज आपल्याला सांगितलं की आपण साडेआठ हजार आपल्याला हेक्टरी देत आहे, पण माझं तर म्हणणं आहे की सरसकट तर पंचनामे करायची तर आवश्यकता नाही. सरसकट तर आज शेतामधलं पीक कोणाचंही राहिलं नाही. आज दोन आपल्याला यामध्ये टप्पे करावे लागणार आहे, तर त्यासाठी मागणी आमची आहे की आपण जे काही नदीच्या काठचा असेल, खरडून गेला असेल, त्यांना काही वेगळा न्याय द्या आणि त्याचबरोबर वरचे शेतकरी आहेत त्यांना सुद्धा जास्तीचं वाढून आपण अनुदान द्यावं, हेही मागणी काँग्रेसच्या जणांच्या वतीनं आहे. एवढंच नाही, घरं पडलेत, शेती वाया गेली, पीक वाया गेलं सर्व, आज कुठं जनावरे गेली, माणसं दगावली. आज आमच्या लेंडीच्या संदर्भात आत्ताच विषय निघाला, त्या ठिकाणी हसनाळ असेल, रावणगाव असेल किंवा इतर चौदा त्या गावाच्या मध्ये पाच गावाला अतिशय पुरानं वेढलं गेलं, ढगफुटी झाली, पाऊस झाला, वरून पाऊस पाणी आलं. या सर्व गोष्टीचा विचार केला ग्रामीण भागामध्ये असेल किंवा शहरी भागामध्ये असेल, जे जे या सरकारच्या वतीनं अन्याय होते या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आम्हाला पुढील काळामध्ये करायचं आहे आणि त्या निश्चितपणानं तुमच्या सर्वांच्या जोरावर आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्याला आजच्या या निमित्तानं सांगू इच्छितो. आपल्याला सर्वांना माहित आहे की आदरणीय खासदार पायाला भिंगरी लावून पूर्ण आज घ्या, आमच्याही भागातला आमदार घ्या किंवा अजून कुठले आमदार घ्या किंवा दुसरे खासदार घ्या, जेवढं आपले खासदार या जिल्ह्यामध्ये फिरले या अतिवृष्टीच्या काळामध्ये तेवढे कुठलाही खासदार आमदार फिरलेला नाही. त्यामुळे आपल्या सर्वांना माझी विनंती आहे. आता आमचे एक मामू सांगितले की आमच्या या मुस्लिमचा एक कार्यकर्ता उपोषणा बसल्यामुळे इतका वेळ का लागला, त्याचं कारण एक आहे की जेव्हा अडचण येते, अडचणीवर मात करण्यासाठी लोकांना धीर देण्यासाठी आपला खासदार प्रत्येक तालुक्यामध्ये फिरत आहे, त्यासाठी याला उशीर झाला असेल त्याबद्दल मी एक काँग्रेस पक्षाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की तुमच्यावर जे जे अन्याय होईल त्या त्यावेळेस निश्चितपणाने काँग्रेस पक्ष तुमच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा राहील, हेच आपल्याला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.